प्रवीण सोमवंशी आपल्या सर्वांचं SGPS न्यूजमध्ये सहर्ष स्वागत करतो.
हॅलो.
जागर स्त्री शक्तीचा, पसरवूया विचार नवदुर्गाचा, SG Navdurga मंच
मुखपुनामी नक्षत्राची भीती दयारी आंधळी ताऱ्यांची
All the dignitaries, please be seated. I would like to welcome
SG Navdurga मंच प्रस्तुत जागर स्त्री शक्तीचा, पसरवूया विचार नवदुर्गांचा. उपस्थित असणारे मान्यवर, माननीय श्री संभाजी गायकवाड, पोलीस निरीक्षक, सिन्नर पोलीस स्टेशन, तर संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय श्री दौलतरावजी मोगल सर, संस्थेचे व्यवस्थापक, हार्दिक स्वागत. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या
उजळल्या ज्योती, सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या ज्योती, मान्यवरांच्या शुभ हस्ती राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई असणाऱ्या स्वर्गीय मातोश्री आदरणीय अंजनाबाई सूर्यभानजी गडाख.
मान्यवरांच्या हस्ते विद्येची देवदर्श आदरणीय स्वर्गीय नानासाहेब गडाख तसेच आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान असलेल्या आदरणीय स्वर्गीय मातोश्री अंजनाबाई सूर्यभान
रूपेण संस्थिता या देवी सर्वभूतस्यै नमस्तस्यै नमो नमः. All of you, may I request all dignitaries, please be seated.
Me
Just my colleague give the presidential
आलेल्या अतिथींचा सत्कार करणे हे आपले कर्तव्यच आहे. म्हणूनच मी सर्वप्रथम सन्माननीय संभाजी गायकवाड सरांनी भारत माताच्या संरक्षणार्थ 2 वर्ष
In our Indian culture, we say today's our guest, Mr. Ankush Darade sir.
Thank you all of you. May I request all टीचरांचा शब्दसुमनांनी सत्कार व स्वागत करते. कार्य आपुले मान करिते मुजरा ठेवून मान, स्वीकारावा सत्कार ठेवून सन्मान, साथ द्यावी सर्वांनी मिळून. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घेवा. So I would like to call principal of our English department, Mrs. Anita Thorat ma'am, please come forward.
Pleasant good morning to all of you. And today's morning is become to Mr. Daulat Raoji Mogal sir, our CEO Abhishek Gadak sir, and all officers from the ex-students. And I am very happy and grateful you to introduce our today at our home. By seeing your uniform sir, our student is really get impressed. Chairman sir and all our management members always provide you a different type. Give us information how to protect yourself and how you can the student from 5th to 12th standard, and I am very happy to tell that each and every sir your guidance. So I requested you to please give your value.
माध्यमिक लोकशिक्षण मंडळ अतिशय आनंद होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व माझ्या छोट्या मैत्रिणी भगिनी की स्वतःला प्रोटेक्ट कसं करायचं याच्या संदर्भानं हे मार्ग तुमच्यामध्ये काही गोष्टींची गंभीरता यावी आणि विनाकारण असणारा खात्याचा एक घटक सिन्नरचा मागच्या 6-7 महिन्यापासून माझ्या शाळेमध्ये पण मी मांडी घालून बसलेलो आहे. सुरुवात करूयात. काही निघून जायचं असा या कार्यक्रमाचा भाग न होता तुम्ही काही प्रश्न विचारावेत. मागचे कान मोठे आहेत जरा, सिनियर मुलं दिसत आहेत मागं. तर मित्रांनो, आपण सुरुवात करणारी मंडळी आपल्याला शाळेमध्ये घेऊन जात असतात. कोणाला आठवत असतं तर बघा, पहिला दिवस कोणीही इच्छुक असतात. त्याचं कारण असं असतं की आईवडिलांच्या संरक्षित कवचामध्ये राहील कदाचित त्यावेळेस त्या मनामध्ये येत असते. आज अशी अवस्था आहे, तुम्हाला आईचा विकास हा आपल्या आईवडिलांपासून सुरू होतो.
म्हणजे बघा, आपली आई आपल्याला चालायला बोलायला, आता तुम्हाला थोडं थोडं कळायला लागलं असेल की आपल्याला जर जग समजून घ्यायचं असेल, आपल्याला जर जगामध्ये ताटमाने काही गोष्टी वाईट आहेत, ह्या चांगल्या वाईटांचा एखादा मूर्तिकार असतो आणि त्याच्यापुढं भली मोठी एक शिळा दिलेली असते आणि त्या शिळे, कारण का की त्या शिळेला आणखी शिळेची मूर्ती झालेली नाही आहे. पण पंढरपूरला प्रत्येक रोडच्या कडेला मूर्ती बनवायचं, अखंड रामाची मूर्ती असू द्या, सरस्वतीची असू द्या किंवा कुठलीही मूर्ती तयार करण्यासाठी त्या दगडाला शाळेमध्ये सेम आहे. शाळेमध्ये तुमचं मूर्ती घडवायचं काम चालू असतं. हे तुम्हाला मान्य असो नाही तर त्यावेळेस नंतर वाटतं आणि ते नंतर वाटू नये, आता समजावं. हा शाळेकडे असं काही मी आलेलो नाही, हे फार जाणीवपूर्वक वेळ काढून तुमच्यासाठी आलेलो आहे. म्हणजे काय तर असं होतं की सातवी आठवी नंतर मुलांमध्ये मुलींमध्ये पौगंडावस्था त्या बाबतीत होतं, माझ्या आईच्या बाबतीत, माझ्या मिसेसच्या बाबतीत, माझ्या मुलीच्या बाबतीत, माझ्या बहिणीच्या बाबतीत, प्रत्येक निश्चित निर्णय काय घ्यायचं ते कळत नाही. म्हणजे शाळेच्या बाबतीत कदाचित आपण निर्णय घेऊ शकू. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल की शाळेत येताना जाताना बस स्टॉपवर, रस्त्यावर, इकडं काय हेतूला त्या समोरच्या व्यक्तीच्या आपण कसा रिस्पॉन्ड केलं पाहिजे हे आपल्याला कळत नाही. शासनानं काय सांगितलं किंवा कायद्यानं काय सांगितलं की तुम्ही बालक आहात. बरेचदा आमच्याकडं मी स्वतःहून पळून गेले म्हणजे गुन्हा नाही, मला काही कुणी पळून गेलं नाही. आणि सुप्रीम कोर्टाचं असं मार्गदर्शन आहे किंवा सूचना आहे, त्याच्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करा, किडनॅपिंगचा गुन्हा दाखल करा. त्याचा हेतू असा आहे शासनाचा किंवा कायद्याचा की परत आणली पाहिजे. मग आता हे जे पळून जाणारे असतात अपरिपक्व वयामध्ये, अपरिपक्व विचार असताना, पण पळून जाते कोणाबरोबर ते स्थितच नाही, कारण त्याची मूर्ती पूर्ण झालेली आहे, त्याला समजतंय की काय करायला पाहिजे काय नाही. हे घेऊन येतो, ती पण कोणाची तर मागून घेतलेली असते. गोष्टी असतात की हिचं काही तर चुळबुळ चालू आहे, आईच्या लक्षात येतं. आई इकडल्या बाजूला तोंड वाकडं केले की तुम्हाला काय पाहिजे, इकडल्या बाजूला तोंड वाकडं केले की तुम्हाला काय पाहिजे, हे आईला कळत असतं आणि खरंच बरं दिसत नसतं. मग ते म्हणतात आता हे काही बॅग नको डोक्याला, आता आपलं कसं व्हायचं. आणि मग ती काय हळूच कुठनं तर फोन नंबर मिळवते, त्याला फोन करते. आता मरणार म्हणजे मग जीवनच संपलं ना, असं त्यावेळेस वाटत असतं. असं काही नसतं. तुला 200 रुपये दिले, अजून परत दिले नाही तू, अजून 500वर नाही, नाही नाही तुला सगळं मिळून एकदम देतो 8 दिवसात. वडिलांनी कुठं ठेवलेले पैसे, काही दागिने आणि ह्या सगळ्या गोष्टी ही घेऊन जातात. पोलिसांनी पहिल्या गाडीवाल्याला उचललं, हां तूच मदत करता की त्यांचं काही रूट आहे काय आहे, पण हे कुठं जातात. पाठीमागे चित्रपट आला होता बघा, सैराट.
आता सैराट चित्रपट तुम्ही पाहिला असेल नसेल, म्हणजे एकदम याड लागलं तिथनं पर्यंत हा निम्मा किंवा असं परिस्थिती दाखवणार आहे. मग आपण काही 30%, 40%, 50% मध्ये मी खुश आहे, ते असंच मी म्हणतो तेच खरं, पण ॲक्च्युली हे तुमचं तसं नसतंच. ते ह्या ज्या गोष्टी आहेत हे निर्माण होणारं काहोर आहे ते सेम असणार आहे. 10,000 रुपये संपले, मग काय करायचं? परत तर यायचं नाही, परत आलं साधं सोपं म्हणजे सैराटमध्ये आहे ही वस्तुस्थिती आहे. सैराट म्हणजे पिक्चर बनवला आणि मग तो वेटरचं काम करतो आणि मग ती त्याला हातभार लावत असते, इमान एतबार आहे. काय करत असते लोक, ते आल्यानंतर म्हणते काय बाळ कुठे गेला होता? नाही नाही, मी माझ्या मर्जीने गेले होते, मला पण तिकडे गेले होते आणि आम्हाला लग्न करायचं होतं. गुन्हा झाला का नाही हो? कारण कायदा सांगतो की वय वर्ष 18च्या आतला मुलगा किंवा मुलगी हे बालक आहेत आणि मग भानगडी वाढत जातात आणि फार उशिरानं लक्षात येतं की आपण फार चुकीच्या पद्धतीने वागलो. रात्रंदिवस कष्ट करते आणि फक्त एकच आस लावून बसले की माझी, बरोबर आहे का? मग आई आपल्यासाठी काय असते, मध्ये पाठवते, एक वेळ उपाशी राहील, एक वेळ फाटके कपडे घालेल, वडील फाटके कपडे घालतील, फाटक्या चपला, त्यांचं मत असतं. आणि मग आपण आईला काय सांगतो, तुला तर काही कळतच नाही. तुमची चर्चा असते, आमच्या आईला तर काही कळतच नाही, आमच्या मम्मीला तर काही कळतच नाही बनते. त्यानंतर तिची प्रतिष्ठापना होती. भले मोठी लोक तिथं मस्तक झुकवतात, मला टोकणं किंवा कधी कधी ठोकणं, <laughs> अलीकडे हा ठोकणं प्रकार फार कमी झालेला आहे. असा जोराचा असं इतक्या जोरानं टाकायचे की 2 मिनिटं श्वास बंद. त्यांना एक चांगला फोक घेऊन ये रे. मग आमच्यामध्ये होड, कोण चांगला फोक आहे, मी आणलेला फोक, तिथे किती घाणी शिरलो, ते महानंदीचा फोक आणला, तिथं 100 काट्या तोडल्या आणि एकदम व्यवस्थित करून आणलाय तो. आताच्या मुलांना एका शिक्षकांनी 4 ठिकाणी ठोकले. <laughs> मला 7 शिक्षक गुंड होते, मला खरंच ठोकले. मी दाखव कुठं काय नाही. संस्था चालक एखादं प्रमाणपत्र देणार आहे का, विशेष प्रशस्तीपत्र? काहीच नाही. हे तो आहे. आणि म्हणलं तू ज्या पोराला मारलं, आता पोलीस आहे म्हणल्यानंतर लगेच इकडे तिकडे फोनाफोनी करून आम्ही ह्याची, आता मी थटलो होतो तो, त्याचं इथं पुरळ आलं त्यातनं रक्त आलं त्या स्पीडनं घरी. <laughs> तर ह्या गोष्टी होतात आजकालच्या मुलांमध्ये. म्हणून लक्षात घ्या, शिक्षकांनी बोलणं. आता आजच मी लोकसत्ता टीचरनं पकडलं आणि तिला घेऊन गेले हेड सरांकडे आणि तिला प्रचंड ट्रेस आला.
आता कसं व्हायचं, मग घरच्यांना कळलं की मी अशी माझ्याकडे पाहतात. आणि आता वडिलांना समजलं की मी कॉपी करून लिहिते, तिनं ते दुसऱ्या मजल्यावरून उडी मारली, त्यांनी शिक्षणावर गुन्हा दाखल केला. ह्या लोकांनी बालमनाला लायक अशा पद्धतीने एखादी शाब्दिक किंवा कुठल्या पद्धतीची शिक्षा केली तर तो गुन्हा होत नाही. ते माझा मुलगा मला सांगतो, तो 10thमध्ये आहे, तो म्हणतो पप्पा तुम्हाला माहिती आहे का काय, तर ते आमची जुनी शाळा, त्यांना पगार मिळतो, त्यांची बीवी बच्चे आणि सगळे व्यवस्थित आहे आपलं. कारण जोपर्यंत आपली मूर्ती पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही अशा पद्धतीचा शाळेमध्ये आल्यानंतर आपल्या लक्षात येतं चांगलं काय आहे वाईट काय आहे. आहात त्याच्या फ्रिक्वेन्सी वेगळ्या असतात, त्याच्यामध्ये आधार आहे, त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स येतो, त्याच्यामध्ये असेल भले तो डोक्यावरून जरी फिरला तर निश्चितपणानं तुम्हाला त्या फ्रिक्वेन्सी. वयाचा असताना तो एक हे वाचायचो, रोड साईडला बोर्ड असतात ना, त्याच्यावर लिहिलं होतं आहे मी चाललोय तर STला ब्रेक आहे. मनाला कसा काही ब्रेक असतो खरंच कळायचं नाही कदाचित, आणि फारच शाही नेचरचा होतो. आणि आता समजतंय मला हा ब्रेक आहे, ज्यानं ओळखला त्याची गाडी शेवटपर्यंत पोहोचते. ही वस्तुस्थिती आहे. एका जंगलामध्ये ही काही बसायचं असं काठी टेकून, मग खूप काही महिने शिक घ्यायची ठरली. त्यांना म्हणून मी एक एक वस्तू देतो प्रत्येकाच्या हातामध्ये, ती वस्तू घेऊन जायचं. हा धर तुला एक वस्तू, तो पण ठेवून ये म्हणे. सगळे राजपुत्र गेले, कोण इकडं झाडावर गेला, कोण कुठे नाही. आणि मग सगळ्यांनी विचारलं काय झालं, तर म्हणे, आणि मग त्या गुराख्याच्या पोराकडे बघितलं तर त्याच्या हातामध्ये ती वस्तू. म्हणजे काय रे, म्हणजे कोपऱ्यात गेलो, झाडावर गेलो, इकडं खूप ठिकाणी गेलो होता. आपण जर लिहिलं ना जळी काळी काळी पत्नी मानू नये, ती त्यांची इच्छा, पण तुमचं अंतःकरण ते तर पाहत होतं ना. त्या मनाचा ब्रेक म्हणजे ते अंतःकरण आहे, ते तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सांगतं. परवा दिवशी व्यवस्थित केलं आणि मग गाडी गेली. मी माझ्या स्टाफला दराडे दादांना सांगितलं, दादा आत बंदोबस्त नाही पाहिजे, बॅरिगेटच्या बाहेर बंदोबस्त पाहिजे, लोकांनी गाड्या व्यवस्थित लावल्या पाहिजे. दुसऱ्या दिवशी मी गेलो, पाळण्याची असते ना कधी कधी आपल्याला थोडंसं लहान मूल होत पडले. आमचा स्टाफ म्हणे साहेब तुमचा सिक्स सेन्स भारी आहे. म्हणलं सिक्स सेन्स नाही बाबा, त्याला जात दिसते. आता ह्या शाळेमध्ये आल्यानंतर सगळ्यात भयंकर गोष्ट कुठली असेल, बी हा एकच शब्द आहे. दोन मुली बसलेल्या आहेत किंवा रोड रस्त्याने चाललेले आहेत, पाहिले का काय, तो रोज तू इथं उभा राहतो, तुझ्याकडे पाहतो.
द्यायचं आहे आणि आईवडिलांपेक्षा मला स्वतःला चांगला रिझल्ट द्यायचा. म्हणजे आता मी अभ्यास केला, त्यांचं सगळं स्टेबल आहे, फरक मला पडला असता. आज या ठिकाणी हा माईक देऊन या ठिकाणी मला कोणी उभा केला असतं का? नाही. मी 2 तास अभ्यास केला, आता मी 4 तास खेळायला जाणार. जणू का आईवर फार मोठं, आई वडिलांसाठी नाही, ही लक्षात येणं आलं पाहिजे आपल्या. आणि ही जी अशा पद्धतीनं सरळ मार्गे चाललं पाहिजे. आता दुसरा सीन, ही पहिली, मग चौथ्या दिवशी थांबला, ही पण बघतोय की अजून पाहतोय का, आणि हे पाहणं लांबत मला आता ते जमतच नाही. जमत नाही तर त्याच्यासाठी सैराटचा पुढचा पार्ट रिमांड होममध्ये जा. रिमांड होममध्ये गेल्यानंतर 4 दिवसांना आई वडिलांना फोन, कसं बी ठेवा पण मला इथनं घेऊन जा. व्हिडिओ पाठवला, त्याच्यामध्ये होतं की एक व्यक्ती पुराण्या काळातला आहे, राजा महाराजांच्या काळातला आहे, एका पोपटाची किंमत तो सांगतोय 500 रुपये आणि एका पोपटाची किंमत सांगतोय 1 रुपये. हा 1 रुपयाला आणि तो 500 रुपयाला, असं का? ते नाही सांगणार महाराज. गेले संध्याकाळी झोपताना त्यांनी त्या सेवकाला सांगितलं, सकाळी जागच आली पोपटाच्या मधुर गायनानं. तो महाराज खुश झाले, म्हणजे 500 रुपये दिले पण उत्सुक असते. तर महाराजांनी मग संध्याकाळी परत सेवकाला सांगितलं की हा 1 रुपयावाला माझ्या बिछाण्याखाली ठेव. आणि प्रचंड शिव्या महाराजांना शिव्या. तो पहिला पोपट ओरडला, महाराज थांबा थांबा. म्हणे काय रे बाबा, अहो तो माझा सक्का भाऊ शिवाय देतो झाला. महाराज म्हणला, मी एका साधूच्या आश्रमामध्ये गेलो, तिथं लहानाचा मोठा झालो, श्लोक ऐकत द्यायचे, त्याच्यामुळे ते शिव्या पाठ झाल्या त्याच्या. काय आहे संगत, आपण जबाबदार राहिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की आलेत ना, म्हणजे आपण सगळे शिवकन्या आणि शिवपुत्र आहोत, हे प्रत्येकाने लक्षात नसतात. महाराज हे आपल्या कृतीतून दिसून आले पाहिजे. भलं आपण आपलं पद छोटंसं असू दे, त्याच्या लायकीने श्रेष्ठ झाला पाहिजे. नुसतंच इन्स्पेक्टर आहे आणि कोपऱ्यात बसून बिड्या ओढत बस, असं ते कृती नाहीये. नुसता इन्स्पेक्टर म्हणून नाही, तर त्या इन्स्पेक्टरनं काम चांगलं केलं पाहिजे. तर त्या साहेबांना आपण संपर्क केला तर निश्चितपणाने आपल्याला चांगला मार्ग भेटेल. हा विश्वास निर्माण करणं, आज त्यांचा इतिहास आपण वाचतो, शिवबा झाले नसते तर ही लोक महान झाले. त्याच्या मंदिरामध्ये शिवलिंगावर, शिवलिंगाच्या समोर जी आदेश द्यायची गरज नाही, कुणी विनंती करायची गरज नाही, हे आपल्या अंतःकरणामुळे आपण निश्चितपणानं लक्षात ठेवा. मी काल सकाळी एक अशीच गोष्ट वाचली. मी बोधकथा वाचलेल्या आहेत बघा. कथा काही असू द्या, बोध आपल्याला काय मिळतो, आपल्या आयुष्यासाठी काही उपयोगीच आहे. वाचलं, आईच्या डोळ्यातून पाणी आलं. त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की तुमचा मुलगा नालायक आहे. काय काय लिहिले त्याच्यामध्ये? तर ती म्हणली, अरे बाळा त्याच्यामध्ये असं. आणि मग त्याच्या आईनं त्याला घरी शिकवलं. आणि एडिसनला तो तुम्ही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे ना, एडिसन एवढा मोठा झाल्यानंतर काही वर्षांनं त्यांच्या हातामध्ये ती त्यावेळी आहे, आमच्या शाळेमध्ये आम्ही त्याला शिकवू शकत नाही, त्याला आम्ही शाळेतून काढून टाकलेला आहे. दिली, आईनं स्वतः कृती केली आणि त्याला मार्गदर्शन केलं. आपण एखाद्या मोठ्या शाळेमध्ये गेलो, काही राजकारणी होतील, काही चांगले शेतकरी होतील, संशोधक होतील. आणि सर आमच्या शाळेतलं कोणीच चोर होणार नाही. अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि मला तसं वाटत नाही शाळेचा हा कॅम्पस एवढा विषय बिघडला पाहिजे. नाही, घडण्यासाठीची ही शाळा आहे. त्या शाळेमध्ये तुमच्याशी संवाद. अरे मागची पोरं, घरचा बेदी माहिती आहे का? मराठ्यांचं जे बाजूला सांद आहे त्या बाजूची भिंत मोडकळीस आलेली आहे, तिकडे 2-4 क्लास आहे, त्याच्यामध्ये एक 10 मुलं आणि 10 मुली आहेत. आणि मग बाहेरचा 12thचा किंवा बाहेर फडतूस, मला आता काही शब्द हां फडतूस कोणी पाहणारच नाही, युनिफॉर्म पर ते पाहतील की नाही, म्हणजे मी स्वतःला लायक बनवलं. आमच्या दिलं, पण ते सगळं लक्षात नाही. आता एक लक्षात राहिलं माझ्या, त्यांनी सांगितलं की तुम्ही केसाला वळण लावण्यापेक्षा अक्षराला वळण लावा. तर मुली पहिल्यांदा त्या मेंढरावर भाळल्या असत्या त्या काळामध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सांगत बसती, काय करणार, नोकऱ्या नाही. अरे तुला एकट्यालाच नोकरी नाही, यांच्याकडे कारणांचं पुस्तक असतं. काय झालं, ते तसं झालं, मग काय पास झालं नाही, काय सांगायचं. त्या टायमाला 5 लाख रुपये मागितले, वडिलाकडे 5,000 रुपये सांगणारी कधी यशस्वी होत नाही. कुठल्याही MPSCच्या परीक्षेमध्ये, कुठल्या प्रशासकीय परीक्षेमध्ये 1 रुपयाचा काळा सामान्य घरातला आहे. माझी आई दुसरी शिकलेली आहे, माझे वडील 6वी शिकलेले आहेत. असं काही फार मोठं योगायोगाने ह्या गोष्टी मला कारणीभूत आहेत, ज्याच्यामध्ये संगत, मग मी संगतीचं उदाहरण दिलं. ज्यावेळेस मी MPSC करायला पुण्यामध्ये गेलो त्या ठिकाणी मग माझे मित्र, अरे आज सनी देओलचं वस्त्र निवारा, अशा पद्धतीचं माझं क्रिकेटचं प्रेम होतं. पण मी ठरवलं की ह्या गोष्टीला बाजूला ठेवलो <laughs> तर ते काही गोष्टी थांबवल्यामुळं मी माझ्या MPSCच्या फार काही मोठा अनुभव नसताना त्यांची ती जुने पाणी कपडे डाग पद्धतीनंच झाला पाहिजे, हा एक गोष्ट मी समोर ठेवली आणि कुठलंही ट्युशन लावली नाही. ट्युशन पहिल्या प्रयत्नामध्ये फौजदार झालो. त्याच्यामध्ये मोठेपणा सांगायचा काही विषय नाही. जायचो. मला एक कळत नाही की आता ही दिदी घेतली, तुझ्याकडे काही नाही, सगळं व्यवस्थित आहे, आणि रस्त्यानं जाताना एखादा जन्मताच पाय नसलेला हा तो कलरमध्ये थोडा फरक असेल, पण त्या कलरला काय करायचंय? एकदा तुम्हाला तुमच्या पदाला, तुमच्या कामाला लोक पाहतात. अशा पद्धतीनं आपण स्वतःला, छोटी दिदी सांगत ते दोन इकडे इकडे हे केलेले ते, हे बाई इथं 3 नंबरला बसले. मोबाईल आहे ना, लेकरू काय करेल? पहिलं कुठला ॲप डाउनलोड करेल? स्नॅपचॅट. हे असले करणार विद्यार्थी युनिव्हर्सिटीमध्ये घेतलं जातं. ही युनिव्हर्सिटी अशी आहे ज्याच्यामध्ये सत्य होतोय, त्यांना लगेच फॉरवर्ड केलं, धप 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 धप. आता तो खरंच आलाय का साठा, कुणी पाठवलंय ते, त्याचा पाठीमागचं ट्रूथ काय? मी माझा घेतलेला सेल्फी सुंदर आहे का नाही मला कळेल की नाही? पण मी घेतलेला सेल्फी कमेंट काय आहे म्हणजे, मग मी डॉक्टरला विचारलं, माझे मित्र आहेत डॉक्टर, म्हणलं डॉक्टर काय झालं? नाही म्हणलं हे लाईक आल्याशिवाय काही समाधान होईना. मनाचा आजार आहे, चेष्टा नाही सांगत, खऱ्याने सांगतोय. मी काढलेला माझा फोटो छान आहे म्हणायला लागले लोक. ते डॉक्टर आपले तात्याराव लहाने परवाच असेल वाचलं असेल, तर लहाने साहेबांचं असं म्हणणं होतं की पुढची पिढी आहे ना, पुढची बोन आहे फक्त, ती शेपटी झिजली झडली कशामुळं? आहे मोबाईलमुळे. अशी माणसं गरजच वाटत नाही लोकांना. आणि हे मान खाली म्हणजे आई वडिलांशी संपर्क करावा, मोबाईल गरजेचा आहे. मी अडचणीत सापडलेला असताना म्हणजे मी म्हणजे एक तर मोबाईल गरजेचा आहे का नाही? निश्चितपणानं आहे. मात्र ते तुम्हाला पुरवठा करणारे हे यंत्र आहे, तुम्ही काय ह्याच्यातून घ्यायचं? बरं, प्रियंकाची रिक्वेस्ट कोणाला आली? सायलीला आली. आलेली प्रियंका चौधरीची रिक्वेस्ट ही प्रियंका चौधरीच आहे, त्या सत्य आहेत का हे विचारते का ते? नाही विचारत. आणि मग अशी बदमाश लोक त्या पद्धतीने रिक्वेस्ट पाठवतात तुमच्याशी. मग परवा एक ते आम्ही कपल पकडून आणलं दोन, तर ते म्हणले कुठं वळले फोटो, ते एकदम खतरनाक फोटो असतात ना, म्हणजे एकदम सुबक, इकडून तो एकदम राजकुमार दिसतोय, इकडून ही राजकुमार दिसतोय, समोर येऊन भेटल्यानंतर दोघांनाही चक्कर आली, म्हणजे हा काय महाभयंकर प्राणी आलाय समोर. ती म्हणते हा हाव घेतो. म्हणजे इन्स्टावर मी समजा एखादा क्रिकेटरचे फोटो पाहायला लागले, त्याला लक्ष देत आहे, 2 मिनिटं झाली, 2 तास झाले, बोट काही थांबत नाही आणि तो पण काही थांबत नाही. तर ह्या गोष्टी आहेत, त्याच्यापेक्षा मैदानी खेळ खेळणं गरजेचं आहे. आजकाल सगळ्या क्षेत्रात डायरेक्ट DYSP म्हणून खात्यामध्ये आहे, डायरेक्ट तहसीलदार झाले बॉडी बिल्डिंगवाले, त्या वेगवेगळ्या संधी आपल्या समोर आहेत. उत्कृष्ट चित्रकला, आता हे बघा, तो काढणारा कुठल्या कलरचा आहे, किती उंचीचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, आपल्याला पुढे घेऊन जाते.
याच्यामध्ये मी इन सायबर तुमच्या पहिल्यांदा आजोबाला सांगा, नंतर वडिलांना सांगा, मम्मीला सांगा, मावशीला सांगा, खालील लिंकवर जा आणि मरा. तसंच आहे की साहेब युनियन बँकेत एक मेसेज आला आणि मी बघितला, मग अजून अजून 10,000 रुपये पण कटले मला, अजून अजून सगळ्यात जेवढ युनियन बँकेचा हा ती APK नावाचं जे ॲप वगैरे येतं ते तुम्ही क्राईमच्या संदर्भात एक सेपरेट लोकांशी चर्चा करू. कोणालाही घरच्यांना सांगा की कुठलंही फुकट बक्षीस लागलेलं आहे, तुमच्या घराची लाईट बंद होणार आहे तुमचा, आणि ते आधार कार्ड आपल्या बँकेला लिंक असतो, त्याच्यातून ते हॅक करतात आणि आपल्याला आपण फसवलं जातो. ती फक्त एका गोष्टीवर येतो, त्यानंतर तुम्ही काही प्रश्न विचारतील, त्या लोकांचे काही प्रश्न असतील तर त्यांना मी उत्तर. भविष्यामध्ये मुलांनो कुठलीही परीक्षा ही एखाद्या म्हणजे मी PSI झालो नसतो त्या जोरावर मी माझ्या स्वतःला मी तिथं सिद्ध केलं असतं. मात्र कुठल्या ठिकाणावर ते MPSC करण्याला काय अर्थ आहे का? तुम्ही ओळखा ना तुमचा तो जो पिरियड आहे त्याच्यामध्ये जर एखाद्या परीक्षेमध्ये फेल्युअर आलं, आई वडील आपल्याला रागवले, विद्यार्थी वयातच करतात असं नाही ना, आफ्टर मॅरेज तुमचं लग्न झाल्यानंतर आयुष्य फार मोठं आहे आणि हा जो टप्पा आहे, आपण आता या स्कूल बिल्डिंगवर जायचं म्हटलं नंतर किंवा मी इथं आयुष्यामध्ये आहे आणि ह्या पायरीवर कुठल्या पद्धतीचा धोका तुम्हाला होऊ नये ठिकाणी आहात आणि तुमचं हे एज्युकेशनल लाईफ, बाहेरचं लाईफ बंद करावा. कारण ते काय असतं की लातो के भूत बातो से नाही मानते, मग शेवटी त्याला कोणी काही माझ्यासारखं तुम्हाला ऐकायचं नाही, मी म्हणतो तेच बरोबर आहे. मग त्याला काय असतं, जर एखादा माणूस समजा उपयोग नाही, मग असं कोणाला जर खायच्याच असतील तर त्याला दरवाजा नाही. धन्यवाद.
आम्हा सर्वांना प्रचिती करून दिली. त्याचबरोबर तुम्ही दिलेल्या एवढ्या महत्त्वाच्या माहितीच्या ज्ञानरूपी मार्गाच्या पदक्रमातून कळस गाठू प्रगतीचा, त्यासाठी मान आहे अध्यक्षीय करावे.
कार्यक्रमाचा दुसऱ्या सत्रामध्ये आपण जात आहोत. मार्गदर्शन केलं, ज्यांच्याकडे काही इतिहास आहे बघितल्यानंतर असं वाटतं तुम्ही चुकून ह्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये आलात का काय. हे खरं म्हणजे ज्या भागातून आलात त्या सातारा जिल्ह्यामध्ये सांगोल्यासारख्या ठिकाणाहून विचारवंतांपर्यंत खूप प्रचंड असं त्यांनी इथं समाजासाठी काही दिलेलं आहे. ते गावातून हे त्यांचं आणि गणपतराव यांचं एकच गाव आहे गायकवाड साहेबांचं.
घडलेलं आहे हे नंतर कळतं आणि तुमच्या रूपाने आम्हाला पुन्हा त्याची आज प्रचिती आली. शिक्षिका, तुम्ही खरे मूर्तिकार आहात आणि त्यांनी मूर्तीचं उदाहरण जे दिलं निगडीत आहे. गायकवाड साहेब, तुम्ही जे काही इथं आता आम्हाला मार्गदर्शन करून मुलींना जे मार्गदर्शन केलं, खरं म्हणजे मला पाठीमागे तुम्ही सांगितलं मुलांना आवाज येतोय का, परंतु ज्यांना म्हणजे खूप काही गमावलं, खूप काही घडलोय अशातली परिस्थिती नाही. कारण बाहेर तुमच्या बघता की उधळायला लागतात, तसं तुमच्या बाबतीत घडू नये. कारण तुम्ही साहेबांनी केलं ते खूप मौलिक विचारांचं होतं. मला खूप म्हणजे स्वतःला बरं वाटलं. अजून लोक असते तर त्यांच्याबरोबर एखादा फेरफटका मारत चला. त्यावेळेस असे काही क्राईम घडतो त्यावेळेस सगळ्यात पहिलं आपल्याला आठवण येते त्या पोलीस स्टेशनची. म्हणून साहेब धाक उभा असतो, नाही नाही साहेब येऊन गेले बरं का, तरी आमचे PT teacher असतील आमचे, म्हणून तुम्ही इथं सतत येत जरी आलात येत गेलात आम्हाला खूप तुमच्याबद्दल आदर वाटेल. आज या ठिकाणी सहकारी आणि तुमचं पोलीस स्टेशन संस्थेच्या वतीनं आमचे संस्थे उपाध्यक्ष शिव अभिषेक धन्यवाद.
Raise your hands. आभार व्यक्त करावया साठवलेल्या आठवणींचे आणि आठवलेल्या क्षणांचे, आठवलेल्या क्षणांचे. Now I would like of thanks.
तिच्या पवित्र मंदिरात खलरक्षणाय खलनिग्रहणाय या उक्तीप्रमाणे फक्त ज्ञानाचंच नव्हे तर आयुष्याची आमच्या विद्यार्थ्यांना आणि त्याचप्रमाणे आमच्या सर्व सहकारी सर्व विद्यार्थी असा एक निश्चय करतायत की तेच आहेत त्यांच्या जीवनाचे शिल्पकार आणि प्रयत्न करतील असे मी विद्यार्थ्यांच्या वतीनं आपणास आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष ब्रीदवाक्य पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतील. आज या संकुलामध्ये जीवनाच्या उंचीपर्यंत जाण्यासाठी काय काय आवश्यक आहे, कोणती कामा तुमच्यामध्ये जागृती करण्यासाठी प्रयत्न केला, निश्चितच आम्हाला तुमचा सर्वच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं आणि आमच्या संस्थेच्या पदाधिकारी अध्यक्ष आदरणीय दादा, उपाध्यक्ष मोगल सर आणि ज्यांनी ही संकल्पना साक्षात आभार मानतो आणि तुमच्या येण्यासाठी वेळोवेळी पूर्णपणे फॉलोअप देण्यासाठी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.